श्री पार्वती खेमचंद माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यामंदिर ताकारी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली या शाळेमध्ये नवीन प्रवेश घेतलेले विद्यार्थी आपल्याशी शाळेविषयी काय सांगतात ते आपण पाहूया.
नमस्कार, नमस्कार. शाळेतील सर्व शिक्षक आम्हाला खूप सुंदर शिकवतात आणि त्यांनी शिकवलेलं आम्हाला समजतं. ते आम्हाला संगणक हाताळायला शिकवतात.
आमच्या शाळेची प्रार्थना खूप सुंदर असते. शाळेत खूप बसण्यासाठी बेंचेस आहेत व सारे शिक्षक आम्हाला खूप छान शिकवतात. सगळे शिक्षक आम्हाला समजून शिकवतात आणि ही शाळा खूप सुंदर आहे.
आमची शाळा खूप सुंदर आहे व आमच्या शाळेच्या मागं ग्राउंड आहे. तिथं खो खो व वेगवेगळे प्रकारचे खेळ घेतात.
आमच्या शाळेच्या समोर दत्ताचं मंदिर आहे.
आमच्या शाळेच्या पाठीमागे ग्राउंड व शाळेच्या पुढे दत्ताचं मंदिर, वडाची झाडे आणि वडांच्या झाडांच्या समोर एक कॅनल आहे.
आमच्या शाळेचा परिपाठ खूप छान घेतात व वाद्याच्या सहाय्याने घेतात. माझी शाळा खूप सुंदर आहे. माझ्या शाळेत दर बुधवारी पौष्टिक खाद्य देतात.
आमच्या शाळेच्या मागं ग्राउंड आहे व हिरवी हिरवी झाडं आहेत. डोंगर हिरवा आहे. सर्व रम्य परिसरात डोंगराच्या पायथ्याशी आमची शाळा आहे.
प्रोजेक्टरवर आम्हाला शिकवलं जातं.
हां.
आमच्या शाळेतले सर्व वर्ग स्वच्छ व सुंदर आहे. आमच्या शाळेच्या मागे सायकलची व्यवस्था आहे. आमच्या शाळेत प्रधानमंत्री पोषण आहार शिजवला जातो व आम्ही सर्व त्याचा आस्वाद घेतो. आमच्या शाळेतील सर्व भिंती बोलक्या आहेत.
आमच्या शाळेचा गणवेश मला खूप आवडतो. आमच्या शाळेच्या ग्रंथालयात भरपूर पुस्तके आहेत.
ग्रंथालयात खूप पुस्तके आहेत व आम्ही ते पुस्तके वाचतो. आमची शाळा खूप सुंदर आहे, म्हणून आम्हा सर्वांना ती खूप आवडते.